आजपासून नवरात्री महोत्सवाला सुरुवात झाली असून विविध ठिकाणी भक्तगण हे दर्शनासाठी देवी मातेच्या मंदिरामध्ये सकाळपासूनच गर्दी करत आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर पंचक्रोशीतील ग्रामदैवत असलेल्या व आठशे वर्षांपूर्वी चंद्रभागा नदीपात्राच्या किनाऱ्यावर वसलेले अशा मनीषा मंदिर असून या मंदिरात आज सकाळपासूनच भक्तगण दर्शनासाठी गर्दी करत आहेत. विशेष म्हणजे या मंदिरात एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांनी मुक्काम केल्याचे सुद्धा मंदिर व्यवस्थापक व्यवस्थापकाच्या वतीने सांगण्यात आले आहे. नवरात्री महोत्सव निमित्त या मंदिरामध्ये नऊ दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी प्रथमच तीनशे एकावन्न अखंड दीपज्योत सुद्धा लावण्यात येत आहे. नऊ दिवस विविध ठिकाणांवरून अशा मनीषा मातेच्या दर्शनासाठी भक्तगण येत असतात. मंदिरामध्ये नवरात्री महोत्सवानिमित्त कोणकोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येतोय व मंदिराचे काय वैशिष्ट्य आहे या संदर्भात जनविकास न्यूजचे मुख्य संपादक किरण होले यांनी जाणून घेतले आहे. मंदिराचे विश्वस्त संजय भारसाकडे यांच्याकडून.
नमस्कार, मी किरण होले, जनविकास न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून नवरात्री उत्सवाला सुरुवात झालेली आहे. विविध ठिकाणी भक्तगण हे देवीच्या दर्शनासाठी त्यांच्या त्यांच्या परिसरामध्ये जात आहे. आज आपण दर्यापूर या ठिकाणी आलेलो आहे. दर्यापूरचे जे दैवत आहे आशा मनीषा मंदिर, या ठिकाणी या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की चंद्रभागेच्या तीरावर हे मंदिर आठशे एक वर्षापूर्वी या ठिकाणी हे मंदिर स्थापन झालेले आहे. विशेष म्हणजे या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक दिवस मुक्काम सुद्धा या ठिकाणी राहिल्याचे सांगण्यात येत आहे. आपल्यासोबत आहे या मंदिराचे का विश्वस्त आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय सांगा, नवरात्री उत्सव सुरू झालेले आहे आणि नवरात्री उत्सवानिमित्त आपण आशा मनीषा मंदिरामध्ये कोणकोणत्या प्रकारे कार्यक्रम आयोजित करता?
आम्ही मागच्या वर्षीपासून माझे पूर्ण मित्रपरिवार आणि सर्व मित्रांनी मिळून या मन या मंदिराचा जो जीर्णोद्धार आहे याचं काम हाती घेतलेलं आहे. आठशे एक वर्ष आशा मनीषा माता ह्या ज्या आहेत पुरातन मंदिर असून ऐतिहासिक पण आहे. शिवाजी महाराजांचा इथे एक दिवसाचा मुक्काम पण इथे झालेला आहे आणि देशमुखांच्या वाड्यातून इथे भुयारी मार्ग पण इथे आहे, पण तो आता बरेच दिवसापासून बंद असल्यामुळे तो बंद आहे. आणि हे मंदिर खूप जुनं आहे. आम्ही मागच्या वर्षीपासून सांस्कृतिक कार्यक्रम, गरबा, त्याच्यानंतर यंदा आम्ही देवीची कथा नऊ दिवसपर्यंत करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यासाठी सागर महाराज इथे येणार आहेत. त्यांच्या पाच जणांचा संच आहे. मंदिराचं काम मागच्या वर्षीपासून हाती घेतलेलं आहे. अजूनही एक वर्ष लागेल आम्हाला. मंदिराचा परिसर पूर्ण आम्ही सुंदर बनवण्याचा प्रयत्न करीत आहे.
अ, नऊ दिवस अ, म्हणजे भक्तगण कुठकुठून भक्तगण या ठिकाणी दर्शन येतात?
भक्तगण इथून जे दर्यापूरवरून जे जातात, माहूरला, मुरादेवीला जातात, ते सर्व भक्तगण इथे दुरून दुरून येतात. जवळपास नागपूर, यवतमाळ, त्यानंतर गडचिरोलीपासून पण इथे, मुंबई, पुण्याचे पण लोक इथे येतात. बऱ्याचशा जणांचं हे कुळदैवत पण आहे. यंदापासून आपण अखंड ज्योतचं पण कार्यक्रम राबवलेला आहे. आम्हाला असं वाटत होतं की आपण इतके दिवे लावणार नाही, पण आज आपल्याजवळ तीनशे एक्कावन्नच्या वरती दिवे होत आहेत अखंड ज्योतीचे. त्याचं पण आपण पूर्ण चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
जेव्हा हा सगळा परिसर निजामांच्या सत्तेमध्ये होता तेव्हा निजामाच्या सत्तेतलं सत्तेतून या मंदिराची देखभाल देखभाल व्हायची. तिथून पण इथं निधी यायचा. आणि मग सत्ता पालट झालं, भोसल्यांकडे सत्ता आली, नागपूरला ती सत्ता प्रस्थापित झाली, तर भोसल्यांचा सुद्धा आहेर अत्यंत सन्मानाने या ठिकाणी यायचा. त्या राजेशाहीतला प्रमुख माणूस या ठिकाणी तो आहेर घेऊन यायचा. हा अत्यंत असा इतिहास या आशा मनीषा माता मंदिराला आहे. अनेक परदेशामध्ये सुद्धा याचे भक्तगण आहेत, तिथून आम्हाला ते मॅसेज करतात, आम्हाला निधी पाठवतात. असा सगळा मोठा विश्वभर या आशा मनीषा माताचा व्याप आहे.
तर आपण जाणून घेतले आहे की आशा मनीषा मंदिरामध्ये जो या ठिकाणी हा एक इतिहास पुरातन काळातील हे जे वैभव आहे या मंदिरा ठिकाणी आता नवरात्री उत्सवानिमित्त नऊ दिवस भक्तगण मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत आहेत आणि यास संबंधित संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी विश्वस्तांनी दिलेली आहे. मी किरण होले, janvikas news, daryapur.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जनविकास न्यूज चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.